सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहाटे 5च्या सुमारास तुरळक वर्दळ असलेल्या पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका नराधमानं 26 वर्षीय प्रवासी तरुणीवर शिवशाहीमध्ये बलात्कार केला. मंगळवारी पहाटे ही घटना घडली. पीडित तरुणीनं लगेच काही तासात तक्रारही दिली. मात्र पोलिसांनी या प्रकरणाची चर्चा होऊ दिली नव्हती. अखेर बुधवारी हा प्रकार उघडकीस आला. अत्याचार करून फरार झालेला आरोपी स्थानकातील सीसीटीव्हीत कैद झाला. दत्तात्रय रामदास गाडे असं त्याचं नाव असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची 8 पथके रवाना झालेली आहेत. आरोपी गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी शिरूर आणि शिक्रापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर सुटलेला आहे. मूळची फलटणची रहिवासी असलेली पीडित 26 वर्ष तरुणीनं याबाबत तक्रार दिली. ती पुण्यातील औंध परिसरात एका रुग्णालयात समुपदेशक म्हणून काम करते. मंगळवारी पहाटे 5 ते 5:30 वाजच्या सुमारास ती गावी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात आली होती. ती बसची वाट पाहत होती. एकटी मुलगी असल्यानं हेरून आरोपी गाडीनं तिला कुठे जायचे आहे अशी विचारणा केली. ताई, फलटणला जाणारी बस इथे लागत नाही, पलीकडे बाजूला जी बस लागलेली आहे ती जाते अशी थाप मारली. मात्र सदर तरुणीनं इथेच बस लागते असं आत्मविश्वासानं सांगितलं. मात्र या नराधमानं तिची पुन्हा दिशाभूल केली. मी 10 वर्ष येथे ये जा करतो, तिकडे लागणारी बसच फलटणला जाते असं पुन्हा सांगितलं. त्यावर तरुणीनं विश्वास ठेवला. मग गाडी तिला घेऊन पलीकडच्या बाजूस अंधारात उभ्या असलेल्या सोलापूर ते स्वारगेट या शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. अंधार असल्यानं तरुणीनं पुन्हा त्याला हीच बस आहे ना असं विचारलं. त्यावर त्यानं ही बस सोलापूरला जाताना फलटणला थांबते असं सांगत मोबाईलचा टॉर्च लावून बसमध्ये सीटवर बसण्यास सांगितलंय. त्याच्यावर विश्वास ठेवून तरुणी बसमध्ये बसली. पाठोपाठ गाडे देखील बसमध्ये चढला. बसचा दरवाजा लावून घेत तिला धमकावून त्यानं अत्याचार केला. घडलेला प्रकार कोणाला सांगू नको अशी धमकी देत सुरुवातीला तो एकटाच बस बाहेर पडला आणि त्या ठिकाणाहून निघून गेला. घाबरलेली तरुणी काही काळ बसमध्येच बसून होती. नंतर दुसऱ्या बसनं ती फलटणला निघून गेली. त्यानंतर तिने घडलेला सर्व प्रकार आपल्या मित्राला कथन केला. मित्रानं धीर दिल्यानं ती पुन्हा स्वारगेटला आली आणि त्यानंतर पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. दरम्यान पुण्यात घडलेल्या घटनेनं संपूर्ण राज्य हादरून गेलेलं असून महिलांचा सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.